मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मुंड्यासाठी एक फॉर्म्युला देणार आहे आणि चार्टसुद्धा देणार आहे. 28 साईजपासून ते 40 साईजपर्यंत परफेक्ट मुंडा कसा काढायचा याचे टेन्शन तुम्हाला कसेच येणार नाही. डायरेक्ट तुम्ही चार्ट बघितला आणि जो फॉर्म्युला सांगितलेला आहे, मग ते 50 साईजपर्यंत जरी तुमचे माप असले तर त्या फॉर्म्युल्याने तुम्हाला लगेच 2 सेकंदात तुम्हाला मुंडा काढता येणार आहे. आणि शेवटी मी एक मापसुद्धा काढून दाखवणार आहे. जाड महिला असो, रोड महिला असो, त्यांच्या मुंड्यामध्ये कसे बदल होत असते ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. एक दिवसाच्या आधी मला एका ताईची कमेंट आली होती की ताई, 38 आणि 40 छातीसाठी साईजसाठी मुंडा आणि शोल्डर किती घ्यायचा आहे. त्या कमेंटची स्क्रीनशॉट मी वरती लावून देते. मग माझ्या लक्षात आले की सर्वच महिलांना हा प्रॉब्लेम येत असेल, तर त्यांच्यासाठी मी फॉर्म्युला आणि सोबत एक चार्टसुद्धा देते. तुम्हाला लगेच चार्टनुसार लगेच मुंडा काढता येणार आहे आणि तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर पहिल्यांदाच तुमच्यासाठी मी ही चार्ट आणि फॉर्म्युला घेऊन आलेली आहे. आता टेन्शन घेण्याची गरज नाही. चला आता हे ब्लाऊज मी बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये फॉर्म्युला सांगते. तर बघा, इथे मी 28 ते 40 साईजसाठी मुंड्याचा 100% अचूक फॉर्म्युला घेऊन आलेली आहे. तर चला इथे मी माप लिहून घेते. तर बघा, 28 साईज, 30 साईज, 32, 34, 36, 38 आणि 40. आता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. कुठल्याही मापाचा जर आपल्याला मुंडा काढायचा असला तर त्या मापाचा आपल्याला 8वा भाग काढावा लागतो, म्हणजे त्या मापाला आपल्याला 8ने भागावे लागते. हा आहे फॉर्म्युला, मग ती साईज कुठलीही असो. तर बघा, आता आपण 28 साईजचा मुंडा काढणार आहोत, तर तो कसा काढायचा आहे? तर 28 साईजला आपल्याला 8ने भागायचा आहे. तर मी बाजूला इथे तुम्हाला भागून दाखवते. बघा, 28ला आपण जर 8ने भाग दिला तर 8 त्रिक 24, खाली उरले 4. तर बघा, पॉईंट देऊन खाली 0, 8 पंच 40, तर किती आले? 3.5 इंच, 3.5 इंच. तर बघा, इथे मी तुम्हाला चार्ट तयार करून देते. 28ला जर 8ने भाग दिला तर आपले येते 3.5 इंच, 3.5 इंच. आता जे उत्तर आले त्या उत्तरामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचे आहे. प्रत्येक उत्तरामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचे आहे. 1 इंच मिळवल्यावर आपले आलेले आहे 4.5 इंच. आले तुमच्या लक्षात? 28 साईजसाठी आपला मुंडा 4.5 इंच आलेला आहे.
तर पहिले काय करायचे, 28 साईजला 8ने भागायचे आहे. जे उत्तर येईल त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. हे कुठल्याही साईजसाठी 8ने भाग द्यायचा आहे, जे उत्तर येईल त्याला 1ने प्लस करायचे म्हणजे करायचेच आहे, मग ती साईज कुठलीही असो. आता बघा इथे मी 32 साईज तुम्हाला काढून दाखवते. 32ला 8ने भाग दिला तर उत्तर येते 4 इंच. तर बघा आपण काय केले, इथे 32ला 8ने भाग दिला, सॉरी मी 30च्या जागेवर हे लिहून घेतलेले आहे. 32ला जर 8ने भाग दिला तर उत्तर आपले आलेले आहे 4 इंच आणि त्यामध्ये 1 इंच आपल्याला प्लस केल्यावर उत्तर आलेले आहे 5 इंच. तर 32 साईजसाठी आपला मुंडा किती येणार आहे, 5 इंच. तर आले तुमच्या लक्षात. आता सर्व साईजसाठी मी इथे तुम्हाला लिहून देते. इथे माझे पाठ झालेले आहे. एकदा हा चार्ट तुम्ही 2-3 वेळेस वाचून घेतला तर हा चार्ट तुमच्या पाठ होतो. तुम्हाला एकदम ज्यावेळेस ज्या साईजचा मुंडा काढायचा आहे त्यावेळेस लगेच तुमच्या मुंड्याचे माप लक्षात येऊन जाईल. तर बघा इथे 30 साईजसाठी आपला मुंडा आलेला आहे 4.7 इंच म्हणजे 4.75 इंच. 4.7 म्हणजे 4.75 इंच. आता 34 साईजला जर आपण 8ने भागले तर इथे आपले उत्तर येणार आहे 4.25 इंच म्हणजे 4.2 इंच आणि त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे. साईज कुठलीही असो शेवटी 1 इंच प्लस करायचे म्हणजे प्लस करायचे. तर किती उत्तर आले, 5.25 इंच. 5.2 इंच म्हणजे 5.25 इंच. आता 36साठी 8ने भाग दिला तर उत्तर येते आपले 4.5 इंच म्हणजे 4.5 इंच. त्यामध्ये 1 प्लस केले तर 5.5 इंच. 36चा मुंडा 5.5 इंच असतोच. आता 38 साईजसाठी जर आपण 8ने भाग दिला तर आपले उत्तर येते 4.75 इंच म्हणजे 4.7 इंच आणि त्यामध्ये 1 प्लस केला तर 5.75 इंच उत्तर येणार आहे. तर मला ताईने कमेंट केली होती 38 साईजसाठी, तर ताई त्यांचा मुंडा आहे 5.75 इंच, 40साठी येणार आहे 6 इंच. तर पुढे मी दाखवते, 40ला 8ने भाग दिला तर उत्तर येते 5 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 6 इंच. इथपर्यंत मी तुम्हाला इथे काढून दाखवलेले आहे. आणि या पुढच्या मापासाठी जर तुम्हाला मुंडा काढायचा असेल तर हीच पद्धत वापरायची आहे, हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. 8वा भाग काढायचा आहे, 1 इंच प्लस करायचे आहे. आले तुमच्या लक्षात? आता समजा एखादे ऑड माप असले, ऑड माप म्हणजे 28च्या पुढे 29चं माप असले किंवा 31चे असले किंवा 33चे असले, समजा 29 साईजचे माप असले तर तुम्हाला त्या पुढचे माप घ्यायचे आहे, 30 साईजचे माप घ्यायचे आहे आणि त्याचा मुंडा बघायचा आहे किती आलेला आहे, 4.75 इंच. तर त्यातली एक काडी कमी करायची आहे, थोडासा कमी मुंडा घ्यायचा आहे. आले तुमच्या लक्षात? समजा आता त्या पुढचे मी तुम्हाला सांगते. आता तुमचा जर 33 साईजचा 35 साईजचा मुंडा असला तर तुम्हाला माप कोणचे घ्यायचे आहे, मुंड्याचे माप 36 साईजच्या घ्यायचे आहे. 5.5 इंच आहे तर तुम्ही 5.4 इंचच मुंडा घेऊ शकता, थोडेसे कमी करू शकता, असे तुम्हाला करायचे आहे. तर इथे मी समभागामध्ये काढून दाखवलेले आहे 28, 30, 32, 34, 36, 38, 40पर्यंत.
यापुढचे तुम्हाला आपोआपच काढता येणार आहे. मी तुम्हाला चार्ट तर दिलेला आहे, फॉर्म्युला सांगितलेला आहे, पण काही काही महिलाच्या शरीरामध्ये खूप बदल असतात. काही महिला रोड असूनसुद्धा त्यांचा मुंडा हा जास्त असतो, काही महिला जाड असूनसुद्धा त्यांचा मुंडा हा बारीक असतो. शरीर हे वेगवेगळे असते, शरीरामध्ये वेगवेगळे बदल असतात. तर त्यांच्यासाठी काय करायचे आहे? मला ब्लाऊज शिवताना खूप वेळ जाणवले की काही शरीराचे माप 36 साईजचे माप असूनसुद्धा त्यांचा मुंडा हा 5.25च असतो, तर कुठे कुठे 5.75 घ्यावे लागते. तर तसे का? तर मी तुम्हाला इथे दाखवून देत आहे. आणि एका ताईने कमेंट केली होती की 38 साईज आणि 40 साईजसाठी शोल्डर किती घ्यायचे, तर शोल्डर हे निश्चित नसते. तर बघा, इथे मी तुम्हाला एक माप काढून दाखवणार आहे, त्या मापावर मी तुम्हाला शोल्डर आणि मुंडा समजून सांगणार आहे. तर इथे 36 साईज मी घेतलेली आहे, 36 साईज घेतलेली आहे. तर छातीचा आपल्याला चौथा भाग घ्यावा लागतो, तर किती इंच? 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन इथे मी घेऊन घेतलेली आहे. आता ब्लाऊजची उंची मी साधारण 13 इंच ठेवणार आहे. हे फक्त मी तुम्हाला सांगण्यासाठी एक माप काढून दाखवणार आहे. आता जी मार्किंग आहे 9 इंचाची आणि 11 इंचाची शिलाई मार्जिन, ह्या आपण मार्किंग आखून घेणार आहोत. तर दोन्ही मार्किंग इथे मी आखून घेतलेले आहेत. ही 2 इंचाची झालेली आहे आपली शिलाई मार्जिन. तर बघा, 36 साईजसाठी आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती टाकत असतो? 5.5 इंच. तर बघा, मी सुरुवातीला टेप ठेवत आहे, 5.5 इंचावर आखून घेत आहे. यामध्ये गळा असतो 2.5 इंचाचा आणि 3 इंचाचे शोल्डर असते. कधी कधी शोल्डरची पट्टी तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही 2.5 इंचाची शोल्डरची पट्टी ठेवू शकता, 3.5 इंचाचा गळा ठेवू शकता किंवा 3 इंचाचा गळा ठेवू शकता. तर बघा, आता इथे जे आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप टाकले ते 5.5 इंचाचे टाकले, तर त्यामध्ये 2.5 इंचाचा गळा असतो आणि 3 इंचाचे शोल्डर असते. तर हे कधी असते? ज्यावेळेस तुमच्या मागच्या गळ्याची उंची ही 5, 6, 7 इंच असते, तुमचा गळा लहान असतो तेव्हा. आणि ज्यावेळेस तुमचा मागचा गळा 10 इंचापर्यंत असतो त्यावेळेस तुमचे इथे जे 5.5 इंच घेतले ते 5च घ्यावे लागते, कमी करावे लागते. त्यावेळेस तुमचा गळाही कमी होतो, शोल्डरही कमी होते. आणि 10च्या वरती जर तुमचा गळा असला तर आपल्याला अजून कमी करावे लागते. त्यासंबंधी मी व्हिडिओ एक टाकलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, तो व्हिडिओ नक्की बघा, त्या व्हिडिओहून तुम्हाला सर्व काही समजणार आहे. तर बघा, खूप साऱ्या महिलाला गळा खूप मोठा पाहिजे असतो आणि शोल्डरची पट्टी छोटी पाहिजे असते. तर त्यावेळेस काय करायचे आहे, शोल्डरची पट्टी आपल्याला मुंड्यापासून इकडे मोजायची आहे. तुम्हाला आता शोल्डरची पट्टी समजा 3 इंच नको आहे, 3 इंच आपली शिलाई मार्जिनमध्ये धरून आहे, 2.5 इंचाची होणार आहे. 3 इंचाचे जर आपण ठेवले तर दोन्हीकडे शिलाईमध्ये जाऊन ते 2.5 इंचाचे होणार आहे. आणि तुम्हाला 2.5 इंचाची शोल्डर पाहिजेच नसेल, त्याच्यापेक्षा लहान पाहिजे असेल 2 इंचाची, तर तुम्ही काय करायचं आहे, मुंड्यापासून 2.5 इंचावर मोजायचे आहे, तेव्हा कोणते तुमचे शोल्डर 2 इंच तयार होईल. आले तुमच्या लक्षात? शोल्डर हे तुमच्या आवडीनुसार असते आणि मागच्या गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर आणि गळ्यामध्ये बदल करावे लागतील.
तर बघा, इथे मी एकदम बारकाईने तुम्हाला समजून सांगितलेले आहे, इतकी बारीक माहिती कुणीच दिली नसेल. तर बघा, तुमचे 2 इंचाचे जर तुम्हाला शोल्डर तयार हवे असेल तर तुम्हाला 2.5 इंच घ्यायचे आहे. राहिलेले जे गळ्याचे इकडे आहे ते तुमचा गळा होणार आहे. मुंड्याकडून तुम्हाला शोल्डरचे माप टाकायचे आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. हे तर गळ्याच्या उंचीनुसार बदल होत असतात, पण प्रॉपर 36साठी आपण जे सुरुवातीपासून माप टाकत असतो ते 5.5 इंचावर टाकत असतो आणि त्यामध्ये 2.5 इंचाचा गळा असते आणि 3 इंचाचे शोल्डर असते. तर इथे मी आखून घेतलेले आहे. आता मी जे मुंड्याचे सांगणार होते तर मुंड्याचे तुम्हाला इथे सांगते मी. तर बघा, 36 साईजसाठी फॉर्म्युल्याने आपला मुंड्याला 8ने भागायचे आहे. तर बघा, 8 चूक 32, 4चा भाग वरती गेलेला आहे, खाली 32 आलेले आहे आणि 36मधून 32 गेले तर आपले खाली 4 इंच राहत आहे. वरी पॉईंट द्यायचा आहे, खाली 0 घ्यायचा आहे. तर किती झाले? 8 पंचे 40, म्हणजे आपला भाग कितीचा गेलेला आहे? 4.5 इंचाचा. हे उत्तर आलेले आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. हे तर मी तुम्हाला सांगितलेले आहे, कुठलेही उत्तर येऊ भाग देऊन त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. तर झालेले आहे 5.5 इंच. तर 36साठी मुंडा आपल्याला किती घ्यायचा आहे? 5.5 इंच. आता आपल्याला मुंड्याची उंची मोजायची आहे. उंची मोजून त्याचा निम्मा भाग काढायचा आहे. तर आपण टेपच दुमत मारूया. तर बघा, मध्यभागावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता बाहेरच्या साईडचा मुंडा आहे तर 0.25 इंच बाहेर अशी मार्किंग करून घ्यायची आहे जिथे मध्य आलेला आहे. आता इथे 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि ही मार्किंग आपल्याला आखून घ्यायची आहे. तर बघा, ही मार्किंग मी फिटिंगपर्यंत आखून घेत आहे आणि फिटिंगच्या खाली आपण काय करत असतो, जी शिलाई मार्जिन आहे तिथून अर्धा इंच खाली घेत असतो. असे केल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये चोळ चुना फुगा कसाच येत नाही. तर बघा, अशी मार्किंग आलेली आहे. पण आपण मुंडा कुठपर्यंत मोजत असतो? मुंडा हा फिटिंगपर्यंतच मोजत असतो. तर आता आपण काय करणार आहे, कस्टमरचं ब्लाऊज घेणार आहे. तर तुम्हाला मी मगाशी सांगितले, प्रत्येक महिलाचे शरीर हे वेगवेगळे असते. त्यामुळे काय करायचं आहे, एकदम जर तंतोतंत मुंडा पाहिजेतच असेल तर आपला 1-2 सूत 0.25 इंच मुंडा कमी जास्त होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचे आहे, असे कस्टमरचा मुंड्याचे माप मोजून घ्यायचे आहे. तर बघा, व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि टेप गोलाईमध्ये गोल गोल करत व्यवस्थित आपल्याला मुंड्याचे माप मोजून घ्यायचे आहे. तर मुंडा आलेला आहे 7.5 इंच फिटिंगपर्यंत. तर बघा, पुन्हा एकदा मोजून दाखवते मी तुम्हाला. गोल गोल टेप करत आपले मोजायचे आहे. तर मुंडा बरोबर 7.5 इंच भरलेला आहे. आता इथे काय करायचं आहे, 0.25 इंच वरती आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर ते कशासाठी 0.25 इंच, तर वरती बघा आपले शिलाईमध्ये जाणार आहे, तर 0.25 इंच सोडून आपल्याला मोजायचं आहे. तर बरोबर टेप तसाच गोल गोल करत आपल्याला फिटिंगपर्यंत मोजायचं आहे. आपल्याला 7.5 पाहिजे, तर इथे किती भरत आहे, साडेसातला थोडूसा कमी भरत आहे, म्हणजे सव्वा सातच्या थोडंसं बाहेर आपल्याला पाव इंचाची घटमट येत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच मुंडा वाढून घ्यायचा आहे. हा 5.5 इंच आहे तर 5.75 इंच आपल्याला करायचा आहे. तर बघा इथे मी 5.75 इंचावर मार्किंग करून घेते, थोडंसा पाव इंच खाली वाढून घेते. तर बघा इथे मी टेपने मोजून घेत आहे आणि त्याचा मध्य काढत आहे. मध्य थोडासा किंचित खाली येईल. आता बघा 5.75 इंच मी इथे घेतलेला आहे. आता जिथे मध्य आहे त्याच्या बाहेरच्या साईडने पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि पुन्हा आकार असा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. हा आकार थोडासा पाव इंच आपला बाहेर येणार आहे. तर बघा पाव इंच आपला आकार बाहेर आलेला आहे. समोरच्या आकाराशी आपले काही देणे घेणे नाही. ते जेव्हा कट करू त्यावेळेस आपल्याला तिथे मुंडा टाईट होणार नाही, चोळ चुन्या फुगा येणार नाही. पण आपल्याला मोजण्याच्या वेळेस काय करायचे आहे, बरोबर तिथे टेप ठेवून आपल्याला फिटिंगपर्यंतच मोजायची आहे. तर चला आता आपण मोजून घेऊयात. वरती पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण बरोबर आता मोजून घेणार आहोत. तर बघा इथे आपले 7.5 इंच एकदम बरोबर प्रॉपर आलेले आहे. तर हे झाले तुमचे तंतोतंत मुंड्याचे माप. यामध्ये थोडीशीही कमी जास्त होत नाही, एक काडीसुद्धा कमी जास्त होत नाही, तंतोतंत तुमचा मुंडा तयार होतो. तर बघा आपण जे 5.5 इंच घेतले होते तर आपल्याला पाव इंच मुंडा वाढून घ्यावा लागला. अशा तऱ्हेने तुमचा मुंडा तुम्ही परफेक्ट घेऊ शकता. तर दोन पद्धती इथे मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्यासोबतच चार्ट दिलेला आहे. कुठलाही जरासाही प्रॉब्लेम तुमच्या मुंड्यामध्ये राहणार नाही आणि तुमच्या कस्टमरचा ब्लाऊज हा व्यवस्थित बसेल. तर मैत्रिणींनो, आजच्या एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मी सांगितलेली आहे. चार्टसुद्धा दिलेला आहे, फॉर्म्युला सांगितलेला आहे आणि मापानुसार तुम्हाला काय बदल करावे लागते ते सुद्धा सांगितलेले आहे. मला तरी वाटते की इतकी बारीक सारीक माहिती आजपर्यंत तुम्हाला कुणीच सांगितली नसेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.